Spardhapariksha Digital Study, 12 सप्टेंबर 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 12 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी. 1. नियुक्त्या व बदल. अ. डेल टेक्नॉलॉजीज अंतरिम CFO. David Kennedy यांची डेल टेक्नॉलॉजीजमध्ये अंतरिम मुख्य वित्त अधिकारी CFO म्हणून नियुक्ती झाली. ब. भारताचे 15वे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांची 452 मते मिळवून भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली. क. CSIR NISCPR संचालक डॉक्टर गीतावाणी रायसम यांची CSIR NISCPR विज्ञान संचार व धोरण संशोधन संस्थाच्या संचालकपदी नियुक्ती झाली. 2. भारतातील नवीन उपक्रम व करार. अ. डायलॉग नेक्स्ट 2025. यामध्ये राष्ट्रीय पादप स्वास्थ्य मिशन सुरू करण्यात आले. ब. UPI UPU integration project. Bharat post, NPCI आणि UPU यांनी एकत्रितपणे हा डिजिटल पेमेंट प्रकल्प सुरू केला. क. भारत इस्रायल द्विपक्षीय करार. फिनटेक, सायबर सुरक्षा आणि संरक्षण तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य करण्यासाठी करार झाला. 3. संरक्षण व लष्करी सराव. अ. भारतीय नौदलाचा बार्ज जलावतरण. 11वा ACTCM barge LSAM 25, yard 135, ठाण्यातील सूर्यमिता प्रोजेक्टचं प्राध्यापक ली येथे जलावतरण करण्यात आला. ब. बहुराष्ट्रीय सराव ZAPAD 2025. रशियातील निजनी येथील मुलिनो ट्रेनिंग ग्राउंड येथे हा लष्करी सराव झाला. 4. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. काफा नेशन्स कप 2025. भारताने ओमानला पराभूत करून या स्पर्धेत पहिल्यांदाच पदक जिंकले. हिसोर स्टेडियम, तजिकिस्तान. ब. नेपाळ सोशल मीडिया बंदी. युवकांच्या आंदोलनानंतर फेसबुक, एक्स, यूट्यूबवरील बंदी हटवण्यात आली. क. नेपाळचे पंतप्रधान राजीनामा. हिंसक आंदोलनानंतर PM KP Sharma Oli यांनी 9 सप्टेंबर 2025 रोजी राजीनामा दिला. 5. खेळ. अ. शतरंज अभिमन्यू मिश्रा. 16 वर्षीय अमेरिकन खेळाडूने फाईड ग्रँड स्विस 2025 मध्ये विश्वविजेता डी. गुकेश याचा पराभव केला. 6. अर्थव्यवस्था. अ. नवी GST रचना. 5% आणि 18% अधिक 40% लक्झरी वस्तूंवर अशी नवी 2 स्लॅब GST रचना 22 सप्टेंबर 2025 पासून लागू होणार आहे. 7. पुरस्कार व स्थान. अ. स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025. 10 लाखांहून अधिक लोकसंख्या वर्गात इंदौर शहर पहिल्या क्रमांकावर, 200/200 गुण.
सप्टेंबर 12 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1666, आग्र्याहून सुटका, शिवाजी महाराज राजगड येथे सुखरूप पोहोचले. 1948, भारतीय सैन्य हैदराबाद संस्थानच्या हद्दीत शिरले. हैदराबाद मुक्तिसंग्रामास पोलीस ॲक्शन असे म्हटले जाते. जन्मदिवस. 1897, नोबेल पारितोषिक विजेत्या फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ आयरीन क्युरी यांचा जन्म. मृत्यू 17 मार्च 1956. मृत्यू दिवस. 1926, मराठी साहित्य संशोधक, ग्रंथकार विनायक लक्ष्मण भावे यांचे निधन.